राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha सदैव न्याय हक्कासाठी आपल्यासोबत.
भारतीय संविधानाचा
SEO व फिल्म सेन्सर बोर्ड दिल्लीचे सदस्य, गरिबांचे मसीहा व अनाथांचे तारणहार, समाजसेवक, संपादक, लेखक विलासराव खानोलकर यांना सामाजिक कार्यकर्ता समन्वय समिती महाराष्ट्र राज्याच्या वतीने विशेष उल्लेखनीय कार्याचा व सेवेचा गौरव म्हणून परेल मुंबई येथे रविवार दिनांक 2 फेब्रुवारी रोजी सन्मान करण्यात आला. साने गुरुजींची श्यामची आई हे पुस्तक शाळेमध्ये भगवद्गीतेसारखे व घराघरात वाचली गेली पाहिजे, तरच या आधुनिक पिढीच्या जमान्यात सुसंस्कारी मुली, प्रेमळ मुले व सद्गुणी माता तयार होतील, असे त्यांचे मत आहे. यावेळी त्यांच्या स्वामी समर्थ चरित्राच्या तिसऱ्या आवृत्तीचे भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे असा मंत्र म्हणत कुलगुरू डॉ.भालचंद्र मुणगेकरांच्या हस्ते प्रकाशन करण्यात आले. श्री खानोलकर यांना आतापर्यंत समाजसेवेचे 200च्या वर अवॉर्ड व रिवॉर्ड मिळाले आहेत. गावागावात हजारोंच्या घरात त्यांचे साईचरित्र व स्वामीचरित्र शेगाव, शिर्डी ते अक्कलकोट वाचले जाते व पुजले जाते. त्यांची अमर उजाला, वाङ्मय विलास, सिकंदर पौरस कविता संग्रह सगळीकडे गाजत असतात. अनेक अनाथ, अपंग, अंध, कॅन्सर पेशंटला, गरीब विद्यार्थ्यांना ते मदत करत असतात. ते स्वतःला साने गुरुजी व महात्मा गांधीजींचे अनुयायी मानतात. अण्णासाहेब आहेर, Adarsh Bharat Majha, Parel, Mumbai.
मी श्रद्धा आणि सबुरी आणि सर्वांना सांगणारे, भिवू नको मी तुझ्या पाठीशी आहे, हा जो स्वामींचा मंत्र आहे, दत्तगुरूंचा मंत्र आहे. आत्ता दत्त जयंती येऊन गेली आणि दत्ताच्या रूपाने सर्व इथे साई साथीजण उभे आहेत. 3 3 9 दत्त इथे उभे आहेत. त्या सर्वांचा मी अभिनंदन करतो आणि या पुस्तकाला पुन्हा एकदा उद्घाटन झालं असे जाहीर करतो. आणि पुढचे कार्यक्रम आणि हा जो स्वामींचा आशीर्वाद आहे तो मी सरांना देत आहे आणि त्यांना 100 वर्ष आयुष्य लाभो. आणि राजाबाई टॉवर म्हणजे मुणगेकर साहेब असा तुम्ही मनात ठेवा. आणि आजचे मिळाले बक्षीस हे बॉम्बे युनिव्हर्सिटीच्या कॉन्व्होकेशन हॉलमध्ये मिळालेले आहेत, कुलगुरूंचे असते असं समजून तुम्ही
दोन कोकणी एकत्र आल्यानंतर काय होऊ शकतं? आपण काय क्लिअर हे वेगळं सांगायची गरज नाही. त्यामुळं आणि भाऊ जगताप, हा तीन कोकणी एकत्र.
त्या सुरतचा सत्कार कोण करणार, त्यासाठी आता मी उभा आहे. 2च सेकंद फक्त. एक उगवला आकाशी सूरज, दुसरा उगवला भुईला सूरज, गरिबांना मदत करणारा सूरज, अनाथांना मदत करणारा सूरज. जोरात टाळ्या वाजवायच्या. अनेक देवांच्या पालख्या उचलणारा भोई, गुणीजनांचा पालख्या उचलणारा भोई, कवी लेखकांचा पालखी उचलणारा भोई, आजचा बक्षिसाचा विनर आहे खरा सुरेश भोई. आमचा आदर्श सूरज, आमचा समाजसेवक सूरज, गरिबांसाठी धावणारा सूरज, अशा सूरजचा आपण सत्कार कर. जोरात टाळ्या वाजवायच्या. सूरज पुढे आहे, पुढे आहे.
बरोबर आहे.
जोरात टाळ्या वाजवायला आहे. साक्षात राजाबाई टॉवरने त्यांचा सत्कार करण्यासारखा आहे, बॉम्बे युनिव्हर्सिटीने त्यांचा सत्कार करण्यासारखा आहे.
अनेकांना पुरस्कार देताना आपल्या हस्ते पुरस्कार दिले गेले, काय सांगाल, काय भावना व्यक्त कराल?
खरं सांगायचं तर साने गुरुजी हे नावच एवढं मोठं आहे की जगामध्ये जशी आपले भारत माता, महाराष्ट्राची, मुंबईची, सर्वांची माता म्हणजे साने गुरुजी आणि त्यांची आई, आणि त्यांचे संस्कार सर्व मुंबईतल्या, महाराष्ट्रातल्या आणि भारतातल्या मुलांवरती व्हावे अशी माझी सदिच्छा. आणि त्याचबरोबर जास्तीत जास्त लोकांना हा संदेश घरोघरी जावा आणि प्रेमाने सर्वांनी हा एक सन्मान आपल्याला मिळाला आहे असं समजून जास्तीत जास्त जनतेबरोबर चांगल्या रीतीने वागावं, राज्यकर्त्याने वागावं आणि प्रेमाने सर्वांना वागवावं. खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे. आज मलाही हा सन्मान मिळालेला आहे, साने गुरुजी सन्मान. आणि भालचंद्र मुणगेकर हे मुंबईचे खास करून राजाबाई टॉवरमध्ये बसायचे, नंतर मेंबर ऑफ पार्लमेंट झाले, त्यांच्या हस्ते आपल्याला मिळाला.
खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे हा संदेश घेऊन अनेक पुरस्कार करते. आता मानव सेवा प्रामुख्याने पुढील कार्यकाळात करतील आणि जगाला मानवतेचा संदेश देतील, आपलं कार्य अनमोल करतील. अण्णासाहेब आहेर, Adarsh Bharat Majha, मुंबई.
धन्यवाद.
छत्रपती शिवराय, शिवरायांची ही अमर गाथा आता मी पोवाड्यातून सादर करतोय. कवी आहे वसंत बापट.
माय भवानीचा गोंधळी आला तुमच्या दारी, त्याच्या एका बात न्यारी, भीमाशंकर शेजारी किल्ला आहे शिवनेरी, राजे भोसल्यांच्या घरी जिजाऊला लेक झाला, जिजाऊला लेक झाला, जिजाऊला लेक झाला. असंभा गेला भाऊ धाकला, असंभा गेला भाऊ धाकला, तिसरा समासा आकाश वाढू लागला जे जे, वाढू लागला जे जे, वाढू लागला जे जे जे. जिजाऊच्या नशिबाचा गेला वनवास, जिजाऊच्या नशिबाचा गेला वनवास, सौख्य आले बहरात, स्वर्ग सुख हो जीवास. तळपतो दिवा वंशाला, तारणहार देशाला, तारणहार देशाला. केली शर्त जीवाची शिवा मोठा दादला जे जे, मोठा दादला जे जे, मोठा दादला जे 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 जे. कारभारी दादोजी लाखामध्ये, कारभारी दादोजी लाखामध्ये एक मोठे इमानाचे लेख, त्यांच्या हाती दिला लेख. शिकविल्या हो नाना कळा, मुलखाची दावली अवकळा, आया बाया चोचती छळा, रयतेचा झाला पाचोळा, कळवळे शिवा कोवळा, कळवळे शिवा कोवळा. जमविला एक निष्ठेचा मर्द मावळा जे जे, मर्द मावळा जे जे, मर्द मावळा जे जे. जरी बालवीर कोवळा, जमविला मेळा मर्द मावळा, रोहिडेश्वरा साक्ष घेऊन बोलला शिवा तप्त होऊन, लढूया प्राणपणा लावून जे जे, लढूया प्राणपणा लावून जे जे, लढूया प्राणपणा लावून जे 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 जे. वय वर्ष 16, 16 वर्षाचा शिवा आपल्या सवंगड्यांसह रायगड किल्ले सर करण्यासाठी निघाला. तोरणावरी तोरण बांधून घातला पाया जे जे, घातला पाया जे जे, घातला पाया जे जे जे. जमविले वीर मावळे राज्य जिंकाया जे जे, राज्य जिंकाया जे जे, राज्य जिंकाया जे जे जे. फितुरांना काडी ठेचून धडा शिकवाया जे जे, धडा शिकवाया जे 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 जे. मोऱ्यांचा मूर्ख अभिमान ठरविला वाया जे जे, ठरविला वाया जे जे, ठरविला वाया जे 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 जे. आदिलशाही याच्या धाकाने लागे का पाया जे जे, लागे का पाया जे जे, लागे का पाया जे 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 जे. अवघड मुलुख जावळी, अवघड मुलुख जावळी, मोऱ्यांची कुळी होती महाबळी. चंद्रावर धुंत होता गर्वात, टपला सोडा त्याचा कराया घात. शिवबाने केली त्याच्यावर मात जे जे, शिवबाने केली त्याच्यावर मात जे जे, शिवबाने केली त्याच्यावर मात जे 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 जे. धन्य धन्य शिवाजी महाराज पराक्रमी मान, महामंत मारला जाने अफजल खान. शाहिस्त्याची फौज थाटून केला हैराण. कापती यवन थरथरा, कापती यवन थरथरा, म्हणती अंतरा शिवाजी खरा, बडा सैतान जे जे, बडा सैतान जे जे, बडा सैतान जे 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 जे. धन्य धन्य शहाजी जिजामाई, धन्य धन्य शहाजी जिजामाई, भवानी तुळजाई, धन्य काळी आई. शिवाजी शतकर्ता ठरला, शिवाजी, शिवाजी शतकर्ता ठरला, पुत्र तो अमर कीर्त झाला, शिवबाचा जय जयकार बोला. शिवबाचा जय जयकार बोला, शिवबाचा जय जयकार बोला. जय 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 जय. सन 1674, सन 1674 साली रायगडावर काय झालं? सन 1674 रायगडावर झाला जय जयकार. वाटता गजर भिडे गगनास, वाटता वाटता गजर भिडे गगनास. झाला अभिषेक शिवाजी राजा, झाला अभिषेक शिवाजी राजा. हिंदवी राजा आले उदयास जे, हिंदवी उदयास जे, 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 हिंदवी राजा आले जे, जे, जे. जरी पटका गगनी उडे, जरी पटका गगनी उडे, सह्याद्रीकडे गर्वाने खडे. मातीतून वीर उभे केले, मातीतून वीर उभे केले, मातीतून वीर उभे केले. गवताचे झाले लाख भाले, गवताचे झाले लाख भाले.
शिवाजी छत्रपती झाले, जय शिवाजी छत्रपती, शिवाजी छत्रपती झाले, जय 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 जय. धन्य धन्य शिवाजी महाराज, वीर रणधीर, स्वराज्याचा घातला पाया जाण खंबीर, लोकांचा राजा न्यायी गुणगंभीर, शिवछत्रपतींची कीर्ती, शिवछत्रपतींची कीर्ती दिगंतावरती पवाडे, गाती कवी शाहीर जय जय, कवी शाहीर, कवी शाहीर जय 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 जय. बोला छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.